मित्रांनो, राज्यभरामध्ये शेतकऱ्यासाठी ॲग्रीस्टॅक प्रकल्प सुरू आहे आणि या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्याची जी काही नोंदणी आहे ते करणं सुरू आहे. तर प्राप्त माहितीनुसार आतापर्यंत एकूण शेतकऱ्यांपैकी त्रेपन्न पर्सेंट शेतकऱ्याची ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करण्यात आलेली आहे आणि काही शेतकऱ्यांना त्यांचं जे काही कार्ड आहे ते अप्रुव्हलसुद्धा झालेलं आहे आणि त्यांना एक विशिष्ट ओळख क्रमांक म्हणजेच सेंट्रल I D ज्याला आपण म्हणतो अकरा अंकी, तो सुद्धा देण्यात आलेला आहे. तर आता या ठिकाणी या नोंदणीसाठी जे आहे तुम्ही फिंगरप्रिंटच्या माध्यमातून सुद्धा नोंदणी करू शकता. तर या ज्या शेतकऱ्याची नोंदणी राहिली असेल तर त्या शेतकऱ्यांना जे आहे ते फिंगरप्रिंटच्या माध्यमातून नोंदणी कशा पद्धतीने करायची याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर log in with C S C ऑप्शनवरती click करायचं आहे I D password टाकून. त्यानंतर आता तुम्हाला इथे ऑथेंटिकेशन मोडमध्ये biometric हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकून साईडला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी काही फिंगर आहे तो कॅप्चर करायचा आहे मशीनवरती ठेवून. अशा पद्धतीने तुमचं कॅप्चर जे आहे ते सक्सेसफुल होऊन जाईल. त्यानंतर आता आपला आधार व्हेरिफिकेशन जे आहे ते झालेलं आहे. खाली तुम्ही व्हेरीफाईड ऑप्शन आलेला आहे पाहू शकता. त्यानंतर आता मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे कॉन्टॅक्ट डिटेल टाकत असताना कोणताही मोबाईल नंबर तुम्ही देऊ शकता जे तुमच्याकडे सध्या अवेलेबल आहे, कारण की त्याच्यावरती एक ओ टी पी आपल्याला घ्यायचा आहे. आधार कार्डला हा नंबर लिंक नसेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आणि व्हेरिफिकेशन करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपला आधार व्हेरिफिकेशन आणि कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये मोबाईल व्हेरिफिकेशन झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्यासमोर फार्मर डिटेल येईल. यामध्ये आधार कार्डवर जसं नाव आहे शेतकऱ्याचं तसं नाव दिसेल. त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याचं मराठीमध्ये नाव टाकायचं आहे आणि स्पेस कुठलाही द्यायचा नाही. आणि त्यानंतर ग्रीन स्कोर येईल. त्यानंतर जेंडर दिसेल. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे कोणती आहे. त्यानंतर एज जे काही डेट ऑफ बर्थ आहे आणि एज आहे ते ऑटोमॅटिक येऊन जाईल आधार कार्डनुसार. त्यानंतर खाली केअर ऑफमध्ये तुम्हाला इथे फार्मर जे काही डिट आयडेंटिफाय डिटेलमध्ये महिला असेल तर त्याच्या पतीचं नाव आणि पुरुष असेल त्याच्या वडिलाचं नाव इथे येणार आहे. आणि मराठीमध्ये सुद्धा नाव टाकायचं आहे, इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला माहिती भरून घ्यायची आहे. नाव टाकल्याच्या नंतर मराठीमध्ये स्पेस द्यायचा नाही, अन्यथा तुम्हाला रेड कलरचा एरर येऊ शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा. आता मला सुद्धा एरर आला होता, मी ते स्पेस कमी करून इथे जी काही ग्रीन स्कोर आहे ते झालेला आहे. जर केअर ऑफचं नाव इथे नाव टाकताना डिसेबल असेल ऑप्शन तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करावं लागेल, अन्यथा तुम्हाला हे ऑप्शन इथे नाही काही आयडेंटिफाय डिटेलमध्ये नाव टाकता येणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. आता इथे एरर आला होता तर इथे कट केलेला आहे. एक एरर आला होता, इथे स्पेस जास्त झाला होता म्हणून मी कट केलेला आहे. आता बघा ग्रीन स्कोर जे आलेला आहे केअर ऑफमध्ये. अन्यथा तुम्ही जर स्पेस मारला तर इथे रेज जी काही रेड कलरचा एरर येऊ शकतो. त्यानंतर आधार कार्डवर जसा फोटो आहे तसा फोटो दिसेल शेतकऱ्याचा. त्यानंतर न्यू बिझनेस आहे का तर इथे नो करायचा आहे. त्यानंतर रेसिडेन्शियल डिटेलमध्ये तुम्हाला इथे ग्रामीण भागातून नक्की शहर इथे दिसेल. त्यानंतर ॲड्रेस टाकायचा, आधार कार्डनुसार जो ॲड्रेस आहे ते इथे दिसेल. हा ॲड्रेस नको असेल तर तुम्ही नवीन ॲड्रेस टाकू शकता इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये. त्यानंतर तालुका वगैरे जिल्हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे आणि इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमचा ॲड्रेस ॲड करू शकता. परंतु हे ऑप्शन जर येत नसेल तर तुमचा आधार कार्ड अपडेट नाही आहे, तुम्हाला आधार अपडेट करावं लागेल आणि नंतर तुम्हाला हे ऑप्शन येणार आहे. किंवा मग आयडेंटिफाय डिटेल सी ओ तुम्हाला टाकावं लागेल ॲड्रेस सेक्शनमध्ये. त्यानंतर लँड होल्डरमध्ये ओनर ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला लँड व्हेरीफाय करायची आहे. फेच लँड डिटेलवरती क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी तुमची शेतजमीन असेल त्या ठिकाणचा ॲड्रेस टाकून घ्यायचा, संपूर्ण गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल. त्यानंतर जो काही शेत सर्वे नंबर असेल तो सर्वे नंबर टाकायचा इथे आणि सबमिटवरती क्लिक करायचा आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर ज्या काही शेतकरी असतील त्या गट नंबरमध्ये त्याचं नाव इथे दिसेल.
हे नाव सिलेक्ट करून तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. इथे नाव दिसेल, सर्व माहिती चेक करायची, किती क्षेत्र आहे. त्यानंतर चेकबॉक्सवरती टिक करायचं, खाली यायचं आणि सबमिटवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने लँड डिटेल ॲड होऊन जाईल. त्यानंतर आणखीन शेती असेल त्याच गावामध्ये किंवा वेगळ्या गावामध्ये तर अशाच पद्धतीने तुम्हाला जे काही आहे ते ॲड करून घ्यायचे आहे, जी काही लँड डिटेल आहे. आता मी दोन ठिकाणची शेतजमीन ॲड केलेली आहे. ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ऑल लँड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही लँड आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. व्हेरीफाय लँड केल्यानंतर बघा पाहू शकता आता इथे खाली व्हेरीफाईडच्या खाली यस यस आलेला आहे. दोन लँड ॲड केलेला आहे मी, ते यस आलेलं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, किती जमीन झालेली आहे तुम्ही पाहू शकता आता टोटल एकूण. आणि त्यानंतर डिपार्टमेंटलमध्ये बघा इथे जे काही व्हेरीफाईड आहे ते आलेलं आहे. दोन्ही लँड इथे आपण ॲड केलेलं आहे आणि व्हेरीफायसुद्धा झालेला आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली शे-, शेतजमीन पाहू शकता. डिपार्टमेंटल अप्रुव्हलमध्ये रेव्हेन्यू सिलेक्ट करायचा आहे आणि बघा इथे एरर आलेला आहे कोणता तरी. इथे बघा कशा पद्धतीचा इथे अटेन्शनचा एरर आलेला आहे. तर हा एरर कशामुळे आला ते सांगतो. तर वर यायचा आहे, वर जर तुम्ही काही प्रॉब्लेम झाला असेल तरच हा एरर येतो. आता हे हा एरर कशामुळे आला बघा, इथे मी मराठीमध्ये नाव टाकल्याच्यानंतर एक स्पेस दिला गेला होता एक्स्ट्रा. आता मी स्पेस कट केला आणि स्पेस कट केल्याच्यानंतर आता बाकी आणखीन कुठे आहे का पाहून घ्यायचं आहे. बघा आता स्पेस कट केला तर खाली तर आलो आपण, तर आता बघा ते जे काही अटेन्शनचं साईन येत होतं खाली ते येता येणार नाही, बघा आलेलं नाही आहे. आता तीन ठिकाणी मी टिक करून घेतो हे चेकबॉक्स आणि सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करतो. बघा आता ते अटेन्शन साईन गेलं आणि सेव्हचं ऑप्शनसुद्धा इनेबल झालेलं आहे. तर हे तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोसेड टू ई साईनवरती क्लिक करायचं आहे, biometric ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जो काही आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे आणि डिस्कवर biometric डिव्हाइस, आता आपण बायोमॅट्रिकच्या पद्धतीने काढत आहोत म्हणून तुम्हाला डिस्कवर बायोमॅट्रिकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅप्चरचं हिरव्या रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जी काही फिंगरप्रिंटची मशीन आहे चालू होईल त्याच्यावरती कॅप्चर करून घ्यायचं आहे. त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आहे, कॉन्सर्न द्यायचा आहे आणि खाली यायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट होऊन जाईल. एक तुम्हाला रेफरन्स नंबर मिळेल आणि मोबाईलवर मेसेजसुद्धा येणार आहे. डाउनलोड पी डी एफवरती क्लिक करून पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचे किंवा प्रिंट काढून तुम्ही देऊ शकता. त्यानंतर मेन पेजवरती येऊन चेक एनरोलमेंट स्टेटसवरती यायचं आहे. इथे आधार नंबर किंवा एनरोलमेंट I डीच्या माध्यमातून तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. आधार कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर शो ऑप्शनवरती किंवा चेक ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं हे कार्ड अप्रूव्ह झाल्याच्यानंतर तुम्हाला एक सेंट्रल I डीमध्ये इथे अकरा अंकी I D दिसेल आणि स्टेटसमध्ये अप्रूव्ह दाखवेल आणि कधी अप्रूव्ह केलं त्याची डेटसुद्धा दाखवण्यात येणार आहे आणि शेतकऱ्याचं नावसुद्धा दिसणार आहे. अशा पद्धतीने तुमचं स्टेटससुद्धा पाहू शकता.